अगदी राजकीय वातावरण तापून निघालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आपल्या दिंडोरी तालुक्याच्या लक्षवेधी निवडणुकीकडे लागलेले आहे. आपल्या समेत फायनल पॉईंट समेत या महाराष्ट्राचे हेवीवेट नेते आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब, विधानसभेचे माजी अध्यक्ष जोडले गेले. साहेब, आपलं सरसे स्वागत असेल.
Thank you.
पेठ दिंडोरी तालुका जेव्हा आम्ही जनसंवाद घेतला, या जनसंवादातून काही प्रश्न, काही अपेक्षा लोकांचे निर्माण होतात. साहेब, आपण विद्यमान आमदार आहात. पुन्हा एकदा जर आपण दोन हजार चोवीस चे दिंडोरी पेठचे आमदार झालात तर आपलं दोन हजार चोवीस साठी विजन काय असेल?
एकच व्हिजन आहे माझं. पहिली गोष्ट, तरुणांना रोजगार. एम I D C का जी एम I D C दोन हजार चार साली मीच आमदार म्हणून गेलो, सचिन भाऊ आहेर त्या उद्योगमंत्री होते आणि तेव्हा कल्पना केली का इथं एम I D C झाली पाहिजे. आज अकराळा फाट्यावर एम I D C भव्य दिव्य त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. इथं मडकी जांबुटका फाट्यावर बायजाबाईचं कुरण आहे, तिथं ट्रायबल नाव देऊन शंभर एकराची एम I D C मंजूर आहे, तिची निधी सुद्धा मंजूर आहे. ते होईल, तिथं काही गुजराण होईल. पेठला जवळपास तीनशे साडेतीनशे एकर जमिनीचा मी सगळा गोळाबेळा गोळाबेरीज करून त्या ठिकाणी ती एम I D C करणं हा एक उद्देश आहे. पण एम I D C जरी करायची असेल तर त्याला वीज लागणार आहे आणि त्याला पाणी लागणार आहे. युवक आहेत, अगदी ट्रेनी मुलं आहेत, वेगवेगळे जॉब झालेले मुलं आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, त्यांना फक्त उभं करून द्यायचं आहे. कष्टाळू आहेत, प्रामाणिक आहेत. पाणी उभं करणं गरजेचं राहील तर एम I D C होते. आपण त्याच याला कंपन्यांना आणतानाच असं सांगतोय का तुम्ही यायचं, पण तुमच्या ज्या पूर्वीच्या कंपन्या चालू आहेत त्याचं गव्हर्नमेंट थ्रू त्यांच्यावर प्रेशर किंवा त्यांची विनंती करून आणि सी एस आर मोठ्या प्रमाणात देऊन ते धरणं उभी करायची आहे. असं प्लॅनिंग दोन्ही बाजूनी आहे. तसं गव्हर्नमेंटने आता पेठ दिंडोरीच्या जे काही समुद्राला पाणी जातं त्याच्यातलं नदीजोड प्रकल्प नारपार आणि तुमचं एक दरा आणि दमणगंगा पिंजाळ हे जेव्हा होईल ना त्याचं प्लॅनिंग माझ्याजवळ आहे. कुठलं पाणी कुठं घ्यायचं ते मला चांगलं माहीत आहे. त्याचा उपयोग करून मी त्या ठिकाणी त्याच प्रोजेक्टमध्ये ते पाणी घेणार आहे, त्याच प्रोजेक्टमध्ये फॉरेस्ट घेणार आहे का जे फॉरेस्टवर एक दरा होतंय पाच टी एम सी पाणी मिळतंय, चार टी एम सी वाहून नेलं जाईल, त्याच्यातलं मेरिट त्याच्यातलं पर्सेंटेज वाढवून इथं लोकल यूजसाठी का जेणेकरून शेतीला पाणी मिळेल, कंपन्यांना पाणी मिळेल, अशा पद्धतीचा प्री प्लॅनिंग माझ्याजवळ एकदम रेडी आहे. तो आज नाही, इलेक्शनच्या पूर्वसंध्येला अजिबात नाही. तीन वर्षापासून चार वर्षापासून मागच्या टर्मला सुद्धा मी हे सर्वेक्षण एम I D सीचे लोक आणून त्या ठिकाणी केलेलं आहे. हे माझं व्हिजन राहणार आहे. दुसरं समजा वीज, तर विजेच्या संदर्भात आजपर्यंत म्हसरूळवरच वीज होती. सरकारनं निर्णय घेतला इंडिया बुलचा प्रोजेक्ट घ्यायचा, रिलायन्सने जो सिन्नरमध्ये रेडी केलाय तो त्याचा व्यवहार झालेला आहे. ते मिळाल्यावर एक लहऱ्यावर फार अवलंबून राहावं लागणार नाही, कारण एक लहर हा कोळशावर चालतो, कोळसाच कमी पडायला लागलाय. एक दिवस असंही म्हणतात का कोळसा संपणार आहे, म्हणून अणुऊर्जेवरची जी वीज आहे त्याचे प्रोजेक्ट सरकारनं सुरू करण्याचा प्रयत्न सुरू केलाय.
तसंच मसूरचं जे दोनशे वीस अब्लिक एकशे तेहतीस तेहतीस अशी जे काही सबस्टेशन मिक्स आहे तेच आपण पन्नास वर्षानंतर देवसाण्याला करतो का माझ्या मतदारसंघात होते, त्याच्यावर वीस बावीस पंचवीस सबस्टेशन जातील, निश्चित दोन्ही ठिकाणचं अनलोड होईल आणि व्यवस्थित लाईट सुद्धा मिळेल. त्याची सुप्रमा सुप्रमाण आहे, त्याची प्रमा झालेली आहे, वर्क ऑर्डर सुद्धा झाली.
जनसंवादाचा म्हणजे आढावा घेत होतो, बाजार आठवडे असतील, बाजार असतील, इथंच गेलो. एक महिलांनी आम्हाला प्रश्न विचारला की महायुतीचे आपण उमेदवार आहात, महिला लाडकी बहीण योजना ही सातत्याने चालू असणार का पुढे भविष्यात?
शंभर टक्के कोण नाही, सरकार तर महायुतीच येईल, मग तर पंधराशेचं एकवीसशे करणार आहे.
हम्म बरोबर
पण जर समजा यदा कदाचित ह्या लाडक्या बहिणींनी काही थोडंफार प्लस मायनस केलं, गडबड झाली ना, तर ते काय करतील त्याचं सांगता येणार नाही, कारण त्यांचा सुरुवातीपासून त्याला विरोध होता,
बरोबर.
कोर्टात गेले होते. म्हणून सरकार येणार, कायमस्वरूपी योजना चालू राहील.
एक पेठ सुरगाणा दिंडोरीची भूमी, खेळाडूंची भूमी, कविता राऊत हे नाव जगाला माहिती आहे. मी काही युवकांना भेटलो तर त्यांचं म्हणणं क्रीडा संकुल आणि ते थोडं स्थलांतरीकरण असतं, म्हणजे स्थलांतर होत असतात सगळे युवक कामानिमित्ताने, तर याच्या हिशोबाने आपलं पुढचं काय विजन असेल पुढे?
पुढचं एक विजन राहील ना का कविता ताईंना पाठीमागच्या काळात त्यांच्यावर अन्याय झालाय.
बरोबर
कविता ताई पहिल्या दिवशी पळायला लागलेली आहे ना, बिगर बुटाची काच भरलाय, तेव्हापासून कविता ताईला मी ओळखतो.
बरोबर
बुटाला तिच्या चाळीस पंचेचाळीस हजार रुपये लागत होते, ते उभे करून द्यायला त्यावेळेसचे क्रीडा मंत्री होते वसंतराव पुरके साहेब, आउट ऑफ कंट्री होते. त्यांना तिथं मी फोन केला होता, त्यांनी तिथून सांगितलं का मी येईल तेव्हा सह्या करून देईल, फाईलवर मंजूर करून देईल, चेक आता देऊन टाका. त्या दिवशी बिगर फाईलची त्यांना साडेचार लाख रुपये दिले होते. पण त्याच्यानंतर तिनं त्याच्यातून उतराई होण्यासाठी आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं. पण तिला ज्या पद्धतीनं क्लास वन म्हणून नोकरीला घ्यायला पाहिजे होतं ते दहा वर्षात घेतलं नाही, चार मिडल मिळाल्यांना घेतलं आणि पाचवं मिडल तिला होतं, पण तरी तिला घेतलं नव्हतं. मी आता एक सहा सात महिन्यापूर्वी क्रीडा धोरण बदललं, क्रीडा धोरण बदललं, मला ते सगळं आता परिपाठ झालंय. त्याच्यामुळं निश्चित ह्या तरुणांची जी अपेक्षा आहे ती शंभर टक्के नसेल, पण त्यांच्या कुठल्याच प्रकारचं त्यांच्या अपेक्षेप्रमाणे होणार नाही असं मी वेळ मारून नेणारा माणूसच नाही.
बरोबर. आणि स्थलांतरचा एक विषय होता.
स्थलांतराला मी तेच सांगितलं की आपण आता हे नारपारचं जे काही पाणी आहे आताही नाही तरी स्थलांतर दहा वीस टक्के थांबलंय.
हो हो.
का जे धोंडापाड्याचा असेल, झारलीचा असेल, आंबेगनचा असेल, फोफर्ड्याचा असेल, इकडे तुमचा आंबाडचा असेल, चाप्याच्या पाड्याचा असेल, बनवडचा असेल, देवसान्याचा असेल, शिंदपाड्याचा असेल, मोरवण पाड्याचा असेल, हे थांबलंय.
एक एम एम I D चा विषय, एम I D सीचा एक विषय असतो, आपण हेवीवेट नेते आहात, आपण काही करू शकता, अशक्य शब्द आपल्याला देखील नाही.
हं.
तर मग जर एम I D C तुमच्याकडे येऊन ठेपलेले आहेत, बरोबर, तर ती कार्यरत होणार का तुमच्या पुढच्या काळात?
हं, हं. आता एवढा करोडोचा खर्च जर सुरू आहे, एवढं रात्रंदिवस काम चालू आहे, का सुरू ते होईल कधी? पण आज इथं त्याच्या पॅरलल जे कामकाज सुरू झालंय, या अकराळा फाट्यावर वडा मिळत नव्हता, आता तिथं राईस प्लेट मिळते, आजच सुरू झालंय ना.
भरपूर. अच्छा,
त्याच्यामुळे ती चिंता करायचं तरुणांना तरी काही काम नाही. फक्त एकच आहे का लोकल तरुणांना रोजगार मिळावा याच्यासाठी मी शासनाकडे प्रयत्न करणार आहे का लोकल साठीचा काही रिझर्वेशन तुमच्या क्वालिफिकेशन प्रमाणे घ्या, त्या असतील तरच घ्या, पण लोकल साठीचं रिझर्वेशन करण्याच्या संदर्भातला माझा प्रयत्न राहील.
अगदी शेवटच्या टप्प्याकडे आपण आलोय. प्रतिस्पर्धी यांना आपलं काय आव्हान असेल?
प्रतिस्पर्धींना ते ते स्वतःला नवीन म्हणत असतील, जनतेला माहित आहे ते नवीन नाही, त्याच्यामुळे त्यांना काय आव्हान, जनता माझ्या बरोबर राहणार आहे आहे युवा वर्ग आहे. आज जर मी बघितलं, तुम्ही आपण पाहतो महायुतीत भाजप, सेना आणि राष्ट्रवादी असे तीनच होते. मनसेनं निर्णय घेतलाय, आरपीआयनं निर्णय घेतलाय, वेगवेगळ्या संघटना रोज मला दहा दहा पाच पाच संघटना पाठिंबा देतात. अगदी छोट्या छोट्या संघटना आहेत, मोठ्या मोठ्या संघटना आहेत. आता जर तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं, सकाळी येताना मला आपले विश्वकर्माने पाठिंबा दिला, आपले शेख banjo master, Shaikh master, Shaikh मास्टरने मला पाठिंबा दिला.
Shaikh master Shaikh master.
शेख मास्टरचे लोक किती आहेत इथं? जवळपास सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास टीम आहे. त्याच्यात एका याच्यात पंचवीस माणसं आहेत. पंचवीसच्या घरी कमीत कमी चार सरासरी धरलं तरी शंभर माणसं आहेत. तेव्हा पंच्याहत्तर लोकांचा टीमचा जर विचार केला तर ती मतं आहेत, पोलीस पाटलांची मतं आहेत, रेशन दुकानदारांची मतं, जेवढं सफाई कामगारांची मतं आहेत. मेहतर समाजाची मला पाठिंबा आहे. मेहतर समाज, वैदू समाज, जात पंचायत चालते आजही त्यांची, त्यांची बावीसशेच मत आहेत. कोळी महासंघ, सगळ्या सगळ्या संघटनांनी पाठिंबा दिलाय. त्याच्यामुळे मी आव्हान काय कशाला करू, जनता माझ्याबरोबर आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून ह्या सर्व घटक पक्षांनी जी मला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी जी उमेदवारी दिलेली आहे, पक्षांना किंवा महायुतीच्या सगळ्या प्रमुखांना मी माझं एक खात्री देतो, ह्या जनतेच्या भरोश्यावर, ह्या तरुणांच्या भरोश्यावर, ह्या लाडक्या बहिणींच्या भरोश्यावर मी शंभर टक्के तुमच्यात तुमचं मताधिक्य, आमदारांचं मताधिक्य महाराष्ट्रातला विचार करता खूप चांगला आहे. पुन्हाही महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येईल, त्या सरकारमध्ये मग मी एक छोटासा एक घटक म्हणून त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून भविष्यात जे जे काही निर्णय घेण्याचं अजूनही प्रलंबित असेल ते निर्णय घेण्यासाठी माझा सुद्धा सहभाग त्या ठिकाणी असेल. माझी निशाणी आहे घड्याळ, क्रमांक आहे तिसरा.
तीन नंबर घड्याळ आणि तीन नंबरला एकट्याची माझी टोपी, तेरा एकट्याची टोपी आहे. नाव वाचा, घड्याळावर मतदान करा. निशाणी पहा, घड्याळावर बटन दाबा, घड्याळाचं बटन दाबा. टोपी घड्याळाच्या समोर, टोपीवाल्याच्या समोरचं बटन दाबा. निशाणी नवी नाही. मी दोन हजार चार सालापासून आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत वीस वर्षे मी घड्याळाचाच उमेदवार राहिलोय, त्याच्यामुळे कोणालाच अडचण नाही. धन्यवाद.
अगदी हेवीवेट नेते अं, आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब जोडले गेले होते. साहेब, आपण आपल्या व्यस्त दौऱ्यात आम्हाला तो वेळ दिला. फायनल फायनल पॉईंटच्या वतीने आपला खूप धन्यवाद आणि राजकीय प्रवासाला खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you sir.